हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं पण यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज ना तुम्हाला छानपैकी आज आहे सातवा दिवस, तो पण नवरात्रीमधला. तर नवरात्रमधला सातवा दिवस आहे, तर आज सातवी माळसुद्धा आपण घटीदेवांवरती घातलेली आहे. तर कुठल्या फुलाचे घातले ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि मेन म्हणजे आता भात कापणी जवळ आलेली आहे, सो सगळे शेतकरी सगळे आता कामाला लागते, हळूहळू शेतीची कामं चालू होतील. तर भात कापणीमध्ये विळे वापरले जातात, तर कोणते विळे वापरले जातात ते पण तुम्हाला दाखवणार आहे आणि आपण कोणते वापरतो ते पण दाखवणार आहे. आणि मेन म्हणजे विळ्यांमध्ये खूप सारे फरक म्हणजे फरक आहेत. सांगायला झालं तर त्याच्यामध्ये खूप सारे प्रकार आहेत, ते पण तुम्हाला बघायला मिळतील. आता ते तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर चला दाखवते तुम्हाला कुठल्या फुलांची आपण माळ केलेली आहे ती, आणि चला दाखवते.
तर इथे बघू शकता तुम्ही, आजची आपली आहे सातवी माळ आणि सातव्या माळेसाठी ना जी काही फुलं आणलेली आहेत ती एकदम रानभेंडी आणलेली आहेत. आणि ना सकाळी छान रानभेंडीची फुलं मिळतात आणि आमच्याकडे ना आता भयंकर बहर येतो रानभेंडीच्या फुलांना. तर आज आपण छानपैकी रानभेंडीची माळ करून सातवी माळ केलेली आहे आणि आपल्या घटीवरती घातली आहे. सो बघू शकता इथे मस्तपैकी छान अशी आपली या फुलांची, आणि ना हे खूप उठून दिसतात फुलं, कलरच एवढा छान आहे ना, सो उठून दिसतात. आता संध्याकाळ होत आले त्याच्यामुळे थोडी मावळल्यासारखी झालेली आहेत, त्याच्यामुळे ही लवकर मावळतात. म्हणजे जसं त्यांची जेवढी ही असते त्या प्र प्रमाणे ते लवकर मावळतात. तर अशी ही माळ केलेली आहे. तुम्हाला शक्यतो ना हीच फुलांची प्रत्येकाच्या घरी माळ बघायला मिळेल, कारण की ही फुलं ना दरवर म्हणजे ह्या दिवसांमध्ये सगळीकडे मिळतात आणि फक्त रानात फिरायचं आणि घेऊन यायचं, असं सगळीकडे हे तुरे बघायला मिळतात. सो अशा अशा पद्धतीने छानपैकी आपल्या सातव्या दिवसाची सातवी माळ इथे घातलेली आहे. आणि पाऊस बऱ्यापैकी आहे, आज अजिबात पाऊस नाही, पण ना बाहेर असं कुठे जाता येत नाही कारण की गारवा वगैरे खूप आहे त्याच्यामुळे. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर मस्तपैकी रानभेंडीची घातलेली आहे. जसं ना मी तुम्हाला आधीच्या एक व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की जसे रानभेंडीची फुलं असतात त्याचप्रमाणे भेंडीचीसुद्धा फुलं असतात. त्याचं झाड खूप मोठं असतं आणि वरती चढून काढावे लागतात, पण ही रानभेंडी ना सेम दिसायला असते, फक्त ही रानात ज्या हे असल्यामुळे रानभेंडी नाव आहे. म्हणजे जी फुलं जशी फुलं असतात त्याच पद्धतीने आतला जो कलर एकदम डार्क असतो तो कलर पण ह्या भेंडीमध्ये पण असतो. तर अशा पद्धतीने आपल्या रानात जाऊन मस्तपैकी रानभेंडीची फुलं काढून आपल्या देवासाठी वाहिलेली आहेत. बकाटीची पण फुलं काय हे केली जातात, जी फुलं अवेलेबल असतात ती फुलं घातली जातात आणि पावसाळ्यात ही जास्ती फुलं रानात अवेलेबल असतात, दिसतात लगेच आणि आपण काढू पण शकतो. तर अशा पद्धतीने छानपैकी आपण घातले. सो मला बाहेरचा पण क्लायमेट दाखवते, चला. सो बाहेरचं क्लायमेट बघा, म्हणजे थोडंफार असं काळोख वगैरे आहे, पण ठीक आहे, पण असं पाऊस नाही आहे. आणि सगळीकडे तुम्हाला असं आवाज येईल स्पीकरचा वगैरे, तर ह्यात ना स्पीकर वगैरे लावलेलाच असतो कायम. जेव्हा जेवढी लाईट जाते तेव्हा बंद असतं, पण लाईट असेल तेव्हा हे कंटिन्यू चालू असतं. सो बघा क्लायमेट किती झालं आहे कसं.
तर मगाशी बोलल्याप्रमाणे जे काही मी भात कापणीचे विळे कसे असतात ते दाखवणार होती. तर हे बघा, इथे आता मी दोन विळे काढलेले आहेत, आता काढायच लागतात बाहेर. तर हे भात कापणीचे विळे आहेत. जनरली आपल्याकडे ना दोन प्रकारचे विळे असतात, एक भात कापण्यासाठी म्हणजे हे आहेत आणि जे दुसरे विळे असतात ना ते पण तुम्हाला दाखवते, फरक काय आहे ते पण दाखवते. तर ते जे विळे असतात ते आपलं गवत काढणं किंवा छोटी मोठी कामं करणं त्याच्यात वापरले जातात. पण ही हे जे तुम्हाला विळे दिसतात ना, हे फक्त यांनी भातच कापले जातात, बाकी कोणतंही काही कापलं जात नाही. भात आणि कणसं कापले जातात त्याच्याने. तर ते तुम्ही बघू शकता, ह्याचे दात बघा, हे एकदम दात धारदार आहेत. सो ह्यांना कधी असं काही धार वगैरे काढावी लागत नाही, ह्यांना धार ऑलरेडी असते. हे दात दिसतात ना, ह्याला दात म्हणतात आणि ह्याच्याने भातं कापली जातात. तर ही भात कापणीची विळी आहेत आणि आत्ता सगळ्यांकडे जिथे कुठे आपण ठेवलेले असतात ते काढावी लागतात. तर इथे आम्ही पण सुद्धा काढून ठेवलेले आहेत. सो भात तयार झाले की भात कापायला जाणे. हे एकदम हलकी असतात हां, एकदम हलकी असतात. आणि आता बाजारात ही विकायलासुद्धा येतात. आता सीझन चालू होईल भात कापणीचा, तर भात कापणीच्या वेळी ना येतात याच्यामध्ये विकायला वगैरे. सो बाजार वगैरे भरतो तेव्हा ही वेळे वेळे जे असतात ना ते येतात कापायला, एकदम हलके असतात. आणि जे आपले तेवाले वेळे असतात ना ते दाख ते पण दाखवते, तर ते खूप जड असतात, हेवी असतात. हे जे पातं असतं ना ते खूप हेवी असतं, हे एकदम पातळ आहे, त्याच्यामुळे हे हलकं एकदम आणि छान हँडल पण आहे. सो इझिली आपण पकडू शकतो आणि भात कापू शकतो, भाताचा बुंदा. तर ह्याच्यामध्ये पण खूप असे कर्व, मोठा कर्वमध्ये पण असतात. हा छोटा आहे, हा त्यातल्या त्यात मोठा आहे बघा, मस्तपैकी एकदम हलके असतात हे बघा. आणि हा जो विळा दिसतोय ना तुम्हाला, तर हा जो विळा आहे ना हा बघा, हा आहे तो आपण काजू वगैरे कापण्यासाठी वापरतो, प्लस आपलं गवत वगैरे असेल ते कापायला वापरतो. आणि ह्याचं जे हँडल असतं ना ते लाकडाचं आहे बघा. सो हा थोडा हेवी आहे, कारण की ह्याचं जे पातं आहे ते जाड आहे आणि याचं पातं एकदम बारीक आहे. तर विळ्यांमध्ये पण खूप सारी अशी व्हरायटी आहे आणि त्या त्या कामांसाठी ती ती विळे वापरले जातात. आणि आता मोस्टली ना जे काही कृषीवर प्रदर्शन वगैरे भरते तिथेही हत्यारे विकण्यासाठी असतात किंवा स्टॉल असतात, तर स्टॉलवरतीही हत्यारं असतात. सो ही घेतात जे शेतकरी बांधव आहेत, ज्यांच्याकडे शेती मोठ्या प्रमाणात केली जाते तिथे हे ती लोकंही घेतली जातात. आणि आपल्याकडे पण दरवर्षी मी विळे मिळतात, सो आपण पण ग्रामपंचायतीमध्ये वगैरे पण अवेलेबल असतात, सो घेतो आपण. सो ह्याचं जे हँडल आहे ना ते प्लास्टिकचं आहे आणि ह्याचं हँडल आहे ना ते ह्याला थरू म्हणतात. हं, हे खालचं आहे ना कोयतीना वगैरे विळानं असतं, हे थरू म्हणतात. आणि ह्यांना पण तुम्ही थरू म्हणू शकता, फक्त हे प्लास्टिकचे आहेत, एकदम हलके आहेत, कारण की आपल्याला कापताना एकदम हलकं लागतं हातामध्ये पटापट कापण्यासाठी. सो खूप म्हणजे मजा येते भात कापायला पण. सकाळ सकाळ भात कापायला जातो, कारण की कसं असतं ऊन खूप वाढलं ना की नंतर मग भात ना कापता येत नाही, म्हणजे कापतो भात पण ती जी एनर्जी असते किंवा थोडं खूप ऊन आल्यानंतर ना एकदम बॉडी दमते, थकते. त्याच्यामुळे सकाळी भात कापण्यात मजा असते, कारण की पारू असतं, गारवा असतो, त्याच्यामुळे पटपट पटपट भात कापण्याला कापायला मजा येतो. तर म्हटलं चला तुम्हाला विळे पण दाखवूया.
सो हे बघा, दोन प्रकारचे दोन विळे आहेत. ह्याच्यामध्ये पण खूप सारे व्हरायटी आहे. आता तसं बघायला गेलं तर आपल्याकडे कोकणामध्ये खूप सारं मोठं मोठं उत्पन्न आपण घेतो ते मग ते आहे सुपारीचं. सो सुपारीचे पण विळे वेगळे असतात हां. जे सुपाऱ्या ओढल्या जातात काठीने त्यांच्यासाठी ते विळे लावले जातात, ते पण वेगळे असतात. तर अशी असंख्य ह्याच्यामध्ये व्हरायटी आहेत, असंख्य जाती म्हणजे जाती म्हणण्यापेक्षा प्रकार आहेत विळ्यांचे, त्या त्या ह्याच्यामध्ये वापरले जातात. तर हे शेतीसाठी वापरले जातात आणि हे आपलं छोटी मोठी कामं करण्यासाठी, गवत वगैरे काढण्यासाठी वापरले जातात. काजू वगैरे आपण ह्याच्यावरतीच कापतो, याच्यावरती नाही कापत. आणि ह्याला आपण धार देऊ शकतो, पण याला आपण धार देत नाही, कारण की ह्याला ऑलरेडी धा धार आहे. हे बघा, एकदम दात एकदम चांगले आहेत ह्याचे एकदम. हे बघा, सो ही भातं कापण्यासाठी आहेत. सो हे फि ह्याच्यातला फरक आहे, म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवावे विळा वगैरे, कारण की आता ना लोकं सगळी जिथे ठेवलेली असतात ना तिथे काढून ठेवतात आणि नंतर मग शेतीच्या कामांसाठी उपयोगी पडतात. जसे चिरवटा आपण लावणीमध्ये वापरतो, लावणीच्या आधी काढून ठेवतो दाढ वगैरे काढायच्या आधी, तसेच हे विळे काप भात कापणीच्या आधी काढून ठेवावे लागतात. सो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर हे विळे आता काही दिवसांनी शेतात दिसतील तुम्हाला प्रत्येकाच्या हातांमध्ये. आणि भात कापताना आता तर जी हळवी जी काही नाचणी आहे तीसुद्धा कापण्या कापणी चालू आहे. सो त्याला पण हेच वेळ वापरले, हे पण वापरले जातात, पण ह्याला चांगली धार असते त्याच्यामुळे हे वापरले जातात. आता ही धार कशामुळे असते तर ह्या दातांमुळे ही धार असते. बघा, ह्या दातांमुळे ही धार असते. आणि ह्या वेळची जी काही दिवाळी आहे ती भर आपल्या ह्याच्यामध्ये जाणार आहे, भात कापणीमध्ये जाणार आहे. त्याच्यामुळे बघू आता कसं काय होतं ते. सो आपली काही जास्त नाही आहे शेती, थोडी शेती आहे, त्याच्यामुळे आपलं होईल पटकन का. आणि मेन म्हणजे विळ्याने पण भात कापला जातो. आणि मेन म्हणजे ग्रास कटर, जो आपण आपल्याकडे गवत वगैरे वाढलं असेल तर ते गवत कापण्यासाठी जो ग्रास कटर वापरला जातो असतो, वापरला जातो, तो जो ग्रास कटर आहे ना तो भात कापण्यासाठी पण एकदम अत्युत्तम. कारण की विळ्याने जेवढं आपण काम कमी म्हणजे जेवढं आपण कमी ह्याच्यात करतो तेवढं ते ग्रास कटर आहे ना खूप काम फास्ट करतं. त्याच्याने छानपैकी जो काही भात असतो तो कापून होतो. आणि वेळ म्हणजे थोडक्यात काय सांगायचं झालं तर खूप कमी वेळात ते जो काही आपला दळा असतो भाताचा तो कापला जातो त्या ग्रास कटरने. पण काही लोकं वे विळ्याचासुद्धा वापर करतो, आपण पण करतो, कारण की आपल्याकडे ग्रास कटर आहे. सो दोन्ही साईड दोन्हीचाही आपण वापर करतो. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि बघितलं असेल आज छानपैकी सातवा दिवस आहे नवरात्रीमधला आणि छानपैकी आपण रानभेंडीची फुलंसुद्धा आणून त्याची छान माळ करून आपण आपल्या गटी देवांवरती घातलेली आहे. सो मोजून आता दोन दिवस राहिलेले आहेत. सो मजा आहे इकडे पण, तुम्हाला आवाज वगैरे पण येत असेल. सो इकडे गाणी वगैरे लागलेली आहेत. सो चला आता इथे थांबूया. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.